खांडबारा गावात अतिवृष्टी, आनंदनगर येथे गटारीचं पाणी घरात शिरलं. सांडपाणी व्यवस्थापनाचे तीन तेरा, नागरिक त्रस्त. कित्येक वर्षापासून पाठपुरावा केल्यानंतरही ग्रामपंचायतचे दुर्लक्ष. खांडबारा गावात रात्रभर पावसाचा हाहाकार. पूर्ण खांडबारा गावचे गटारीचे पाणी शिरले आनंदनगर येथील घरांमध्ये. नागरिकांनी जायचे तरी कुठे असा ग्रामस्थांना प्रश्न पडला आहे. आनंदनगर खांडबारा येथील नागरिकांचे पावसामुळे रात्रभर जागरण. प्रतीक पाटील, खांडबारा.
तो ऐसा कैसे चलेगा? हम तो पानी में भीग रहे ना, यहाँ घर में हमारे पूरा पानी पानी भरेला है.
काय मावशी तुम्ही?
पहाटे 4 पासून जागे आहे आम्ही. घरात पाणी उभं राहायला सुद्धा जागा नाही आम्हाला. एक मिनिट, किचन पासून तर सगळं पाणी घरांमध्ये आणि आम्ही म्हातारे, वयस्कर, ज्येष्ठ नागरिक आहे, आम्ही कुठं जायचं? ग्रामपंचायत किती तक्रार करावी?
तक्रार केली का तुम्ही पंचायत?
हो, बऱ्याच वेळा.
4 साल से हम ग्राम पंचायत में तक्रार कर कर के थक गए, तब आज ये पोजीशन पे आ गए हम.
कोणी लक्ष द्यायला तयार नाही आणि भेटत पण नाही ग्रामपंचायतीमध्ये कुणी आम्हाला गेलो तर.
काय प्रॉब्लेम?
पाणी पाणी सर्व गावाचं येतं इकडून खानबाऱ्याचं. ते पाणी इकडून निघत नाही आणि ते बाथरूमामध्ये पाणी येतं आणि आतमध्ये येतं आणि गटाऱ्या कोरलेल्याच नाही आहे. त्याच्यामुळे ते पाणी सगळं साचून राहिलं आहे. त्या लोकांच्या घरात मधून पाणी निघतं. त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, लक्ष देत नाही. थोडंफार करून द्यायला पाहिजे ना ग्रामपंचायतवाल्यांनी, तर येतच नाही ते. मग ते पाणी तर जाणारच आहे ना.
बघायला सुद्धा येत नाही का?
बघायलाही आले नाही ते.